भारतानं अंतराळ क्षेत्रामध्ये मोठी झेप घेत उपग्रह विरोधी क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेतली आहे आणि या संदर्भात बोलण्यासाठी सध्या ज्येष्ठ शास्त्रज्ञ आणि अणु आयोगाचे माजी अध्यक्ष Anil Kakodkar सर आपल्याबरोबर आहेत. आपण थेट चर्चेला सुरुवात करूया. सर नमस्कार आणि स्वागत आमच्या या बातमीपत्रामध्ये. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आज भारतानं जी ही कामगिरी केलेली आहे, उपग्रह विरोधी क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेतली आहे, थोडंसं या चाचणीविषयी आम्हाला सांगा की नेमका ह्याचा उपयोग काय होणार आहे आणि कशा पद्धतीने ही सगळी चाचणी यशस्वी झाली आहे.
नाही, सर्वप्रथम हे नक्कीच तंत्रज्ञानाच्या दृष्टीने DRDOच्या वैज्ञानिकांचं एक फार मोठं यश आहे. अशा प्रकारचं तंत्रज्ञान फार थोड्या देशांकडे आहे आणि असं आहे की आत्ता स्पेसचा सामरिक उपयोग खूप मोठा आहे, कारण आपण वेगळ्या वेगळ्या ऑब्झर्वेशन्ससाठी, वेगळ्या वेगळ्या शत्रूच्या काय हालचाली चालू आहेत त्या टिपण्यासाठी, शत्रूचे मिसाईल, शत्रूची विमानं त्यांना डायरेक्ट करण्यासाठी म्हणून या अंतराळ यानांचा उपयोग होत असतो. त्यामुळे नवीन युद्ध क्षेत्रामध्ये या उपग्रहांचं खूप महत्त्व आहे आणि म्हणूनच त्या उपग्रहांना टिपून पाडण्याची क्षमता असणं हे पण तितकंच महत्त्वाचं आहे.
अगदी. सर, यापूर्वी सुद्धा हे प्रयत्न भारतातर्फे झाले होते का?
नाही, म्हणजे असं आहे की ज्याला आपण म्हणतो की anti missile technology, missile shield निर्माण करण्याचं काम बरेच दिवसापासून चालू आहे आणि पण अंतराळ यानाला खाली पाडण्याचं किंवा टिपण्याचं काम हे पहिल्यांदा झालेलं आहे.
अच्छा. दुसरी महत्त्वाची गोष्ट सर, जे आत्तापर्यंत 3 देशांकडे हे तंत्रज्ञान होतं किंवा त्यांनी ही चाचणी यशस्वीरित्या केली, त्यामध्ये चीन आहे, अमेरिका आहे आणि रशिया आहे आणि त्यानंतर आता भारताचा चौथा नंबर लागलेला आहे. तर या दृष्टीनं एकंदरीतच आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताकडे बघण्याचा दृष्टिकोन आता निश्चितच वेगळा होईल. काय आपल्याला वाटतं, अंतराळ शास्त्राच्या नुसार कितपत भारताला आता हे मान मिळालेला आहे, त्याचा काय नेमका दृष्टिकोनात बदल होईल?
असं आहे, या बाबतीत वेगळ्या वेगळ्या प्रतिक्रिया नक्कीच समोर येतील, पण आपल्या दृष्टीने महत्त्वाची गोष्ट म्हणजे देशाची जी क्षमता आहे, सामरिक क्षमता, ती सिद्ध करण्यामध्ये आपला फार मोठं यश मिळालं आहे, ती खरी महत्त्वाची गोष्ट आहे.
ठीक. आणि सध्या जे एक मधल्या काही काळामध्ये युद्धजन्य एक परिस्थिती निर्माण झाली होती, पाकिस्तान विरोधात जे सगळं भारताची जी सगळी कामगिरी होती, त्या दृष्टीनं आपण आजच्या या चाचणीकडे कशा पद्धतीनं बघू शकतो?
नाही, एकदम एवढ्या पुढे जाऊ नका तुम्ही. आत्ता ही चाचणी आहे आणि म्हणजे सध्या याचं फक्त एक टेक्नॉलॉजी डेमॉन्स्ट्रेशनच्या स्तरावर याचा विचार व्हावा. पुढे त्याचा कसा उपयोग करायचा, केव्हा उपयोग करायचा वगैरे ही वेगळी गोष्ट आहे. मला वाटतं आत्ता या क्षणी त्याच्यात जाण्यात काही अर्थ नाही.
अगदी निश्चित निश्चित सर. एकंदरीतच या उपग्रह विरोधी क्षेपणास्त्राची जी आजची यशस्वी चाचणी झालेली आहे, ज्या तीन देशांकडे पूर्वी ही टेक्नॉलॉजी होती त्यांचा एकंदरीत इतिहास आणि आजची आपली चाचणी या सगळीकडे आपण कसं पाहता?
नाही, असं आहे की म्हणजे अंतराळाला सामरिक स्वरूप द्यायचं की नाही हा पण एक फार मोठा विषय आहे आणि त्याच्यावर वेगळ्या वेगळ्या चर्चा सतत चालू असतात. तर त्या दृष्टीने या चाचणीकडे बघितलं जाईल. दुसरं, एकूण म्हणजे ज्याला आपण म्हणतो जिओ पॉलिटिकल स्टेबिलिटी, त्याच्यावर या चाचणीचा काय परिणाम होईल त्या दृष्टीने पण याच्यावर चर्चा होईल. पण असं आहे की जगामध्ये आपली संरक्षण सिद्धता आपणच करायला हवी आणि त्या दृष्टीने आपण आपली तयारी करायला हवी आणि मला वाटतं त्या दृष्टीने आजची जी ही चाचणी आहे ती खूप महत्त्वाची आहे.
अगदी. सर, पृथ्वीपासून 300 किलोमीटर अंतरावरचा एक कृत्रिम उपग्रह आज इस्रोच्या शास्त्रज्ञांनी या चाचणी दरम्यान पाडला आणि ही चाचणी यशस्वी केली. एकंदरीतच कशा पद्धतीने ही सगळी चाचणी होत असते याविषयी आपण काही सांगाल का?
नाही, असं आहे की म्हणजे या सॅटेलाइट्सना म्हणजे satellites in low earth orbit असं मानलं जातं. म्हणजे की जे सॅटेलाइट्स म्हणजे काही शे किलोमीटरपासून कित्येक हजार किलोमीटर इतक्या उंचीवर असू शकतात. पण सामरिकदृष्ट्या जे सॅटेलाइट्स पृथ्वीच्या जवळच्या ऑर्बिटमध्ये असतात त्यांना जास्त महत्त्व असतं. आणि अर्थातच अशी चाचणी करायची म्हणजे आपल्याला आपल्या रडार्सवर त्या सॅटेलाइट्सचा शोध घेता आला पाहिजे, ते सॅटेलाइट्स कुठे आहे याचा अचूक अंदाज घेता आला पाहिजे. आपल्याकडे असली मिसाईल्स असली पाहिजे की ते तिथपर्यंत पोचू शकतील आणि त्या मिसाईल्सवर होमिंगची यंत्रणा की तो सॅटेलाईट कुठे आहे त्याच्याबरोबर हेरून अचूक मारा करण्याची क्षमता त्या मिसाईलमध्ये असली पाहिजे. तर हे सगळं या चाचणीने सिद्ध होतं.
निश्चितच आजच्या या कामगिरीमुळे अवकाश तंत्रज्ञानामध्ये भारताचं एक पाऊल पुढे पडलेलं असं म्हणायला निश्चितच हरकत नाही आणि शिरपेचात एक मानाचा तुरा खोवलाय. सर, आज आपण झी 24 तास बरोबर बोललात आणि आपला हा सगळा मौल्यवान वेळ दिला, चर्चा केली, त्याबद्दल आपले मनापासून आभार.